नमस्कार. गेल्या काही दिवसात आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी एक माहिती प्रस्तुत केली की लाडक्या बहीण योजनेमध्ये एकूण 2.5 कोटी महिलांनी नोंदणी केली, त्यापैकी 26 लाख महिलांनी बोगस नोंदणी केल्याचं आढळून आलं. म्हणजे जवळपास एकूण नोंदणी केलेल्या महिलांपैकी 10%. त्याच्यानंतर असं आढळून आलं की जवळपास 15,000 पुरुष त्या योजनेमध्ये बोगस नोंदीमध्ये आढळून आले. म्हणजे साधारणपणे 1% अजून वाढू, म्हणजे जवळपास 11% बोगस नोंदणी आढळून आली. आता आपण बऱ्याचदा म्हणतो की डिजिटली आम्ही खूप साक्षर झालेलो आहोत, सगळ्या योजनांसाठी डिजिटली आम्ही सगळ्या गोष्टी वापर करतोय. परंतु आता डिजिटली जर वापर करतोय तर ज्यावेळेला नोंदणी केली त्यावेळेला ज्या 15,000 पुरुषांनी नोंदणी केली त्यावेळेला नोंदणी यंत्रणांच्या ते लक्षात आलेलं नाही का की ह्या बोगस नोंदण्या होतात म्हणून? किंवा ज्यावेळेला जर पुल्लिंगी पुरुष म्हणून तिथं ज्यावेळेला नोंदणी करत असेल एखादा माणूस बोगस, त्यावेळेला ऑनलाईन त्यांचा अर्ज खारिज का झाला नाही? म्हणजे आता परत आपल्याला आपल्या सर्व यंत्रणांचं एक ऑडिट करायला पाहिजे. सर्वसामान्य व्यक्तींचं तर कोण ऐकत नाही किंवा सर्वसामान्य एकटा माणूस विरोधही करू शकत नाही. मग राज्यकर्त्यांचे किंवा शासन राबवणाऱ्या यंत्रणांचं खरा रोल आणि खरं काम काय? एकीकडं या योजनेवरती जवळपास 46,000 कोटी रुपये सरकारनी तरतूद केलेली आहे. दुसरीकडं एका सर्वेनुसार असं आढळून आलं की जी शेतकीची कर्ज आहेत ती जवळपास 31,000 कोटीची कर्ज बुडीत निघालेली आहेत, म्हणजे शेतकऱ्यांनी ती भरलेली नाही आहेत. त्याला कारण की विद्यमान सरकारने विधानसभा निवडणुकीच्या अगोदर जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनाच्या बळावरती शेतकऱ्यांनी ती कर्ज भरलेली नाहीत. दुसरी गोष्ट, आरोग्यावरती फक्त 27,000 कोटी इतका निधी निर्धारित केलेला आहे. हे आपली आरोग्य यंत्रणा चांगली नाही हे आपले विद्यमान मुख्यमंत्री यांनी त्यांच्या नागपूरच्या दौऱ्यामध्ये उद्घृत केलेलं होतं. त्याच्यानंतर शिक्षण व्यवस्थेवरती फक्त आपण 7,000 कोटीचं तरतूद केलेली आहे. आणि ह्या ज्या 11% बोगस नोंदणी झालेली आहे या लाडकी बहीण योजनेमध्ये, ह्याच्यात जवळपास 5,000 कोटी रुपये बोगस लोकांच्या हाती गेलेत. गेले ते जनतेलाच, परंतु नोंदणी ज्या आधारावरती व्हायला हवी होती ती झालेली नाही. आता ही पडताळणी सध्या स्थिर आहे, ही पडताळणी होत नाही आहे. मग आता ती पडताळणी महानगरपालिकांच्या निवडणुकासाठी स्थगित केलेली आहे का, असा प्रश्न पडतो. म्हणजे सर्वसामान्यांचे इतके पैसे जर आपण या अशा मार्गाने जर ते जात असतील, जे की या शेतकऱ्यांची सुद्धा खरंच गरज आहे. शेतकरी हा चारही बाजूनी नाडलेला आहे, हे किमान सरकारने लक्षात घ्यावं. मग या सगळ्या झाल्या प्रकाराबद्दल फक्त एकच लक्षात गोष्ट येते आणि ती म्हणजे न लाडक्या जनतेचे धिंडवडे आहेत का काय? सरकारने याचा विचार करावा आणि आपण सर्वसामान्य लोकांनी सुद्धा याचा विचार करावा. बाकी आपण ठरवा, जनता सुज्ञ असं आपण म्हणतो, जनतेने त्यांचा सुज्ञपणा दाखवावा. धन्यवाद.